महाराष्ट्रीयन संस्कृती म्हणजेच आपल्या महाराष्ट्राची शान आषाढी एकादशी आणि पंढरपूरचे विठ्ठल रुक्माईचे मंदिर. पंढरपूरचे विठू माऊलीचे दर्शन घेतले की महाराष्ट्र पावन होतो, धन्य होतो. अशीच एक थीम घेऊन पुसदमधील देशमुख महिला मंडळ यांनी वारकरी संप्रदायाची संप्रदा लोप होत चाललेली आहे, ती लोप होऊ नये व आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये सर्वच जण ज्यांना मानतात ते विठू माऊली व वारकरी संप्रदायाची जी प्रथा परंपरा आहे ती प्रथा परंपरा आपल्या सर्वांच्या समोर आणण्यासाठी रांगोळीच्या माध्यमातून तसेच सगळीचकडे भगवा ध्वज भगवा ध्वज लावत आणि सर्व महिलांनी अक्षरशः महाराष्ट्रीयन पेहराव करून सुंदर असे देखावे निर्माण करत एकादशी, आषाढी एकादशी व विठू माऊली पंढरपूरचे महत्त्व सांगणारे बॅनर लावून सुंदररित्या हळदी कुंकू केले. या हळदी कुंकात सगळ्यांनाच आषाढी एकादशीच्या प्रत वाटप केल्या. सगळ्यांना रुमाल वाणामध्ये सौभाग्याचे वाण म्हणून दिले व इतरही गोष्टी सुंदररित्या सांगत हे हळदी कुंकू आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरे करत पुसदमधील महिला मंडळचे देशमुख यांनी सर्व देशमुख कुटुंबियातील महिला मंडळ एकत्र येऊन आनंदाचा सौभाग्याचा सण हळदी कुंकाचा संक्रांतीचा साजरा केला. हे आगळे वेगळे आपली संस्कृती जपणारे सौभाग्याचे लेणं घेऊन पुसदमध्ये सर्वच महिला तृप्त झाल्या व त्यांना अशी आगळी वेगळी संकल्पना आवडली. ही आगळी वेगळी संकल्पना सर्वच देशमुख परिवारातील महिला, त्यामध्ये प्रामुख्याने सारिका देशमुख व डॉक्टर सूर्यवंशी मॅम यांनी ही संकल्पना समोर आणताना आमचा त्यांचा उद्देश समजावून सांगितला. इनसाइड स्टोरीकडून मी रेश्मा शिंदे त्यांची बातमी कव्हर करताना तिथे काढलेली जी रांगोळी होती ती रांगोळी वैशाली गायकवाड या ताईंने सुंदररित्या वारकरी संप्रदायाचं एक एक सिम्बॉल त्यात दर्शवत काढलेली होती. भव्य दिव्य रांगोळी पाहून व तिथला सुंदर असा सेल्फी पॉईंट, विठू रुक्माईची मूर्ती पाहून सर्वजण तिथं फोटो सेल्फी काढत होते. हा मोह आम्हाला देखील आवरला नाही व तेथील सर्वच आयोजकांसोबत आम्ही देखील काही सेल्फी काढल्या. असेच हळदी कुंकू पुढच्या पिढीने करावे व आपली संस्कृती जोपासावी. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब.